दोन शिलेदार अडचणीत आलेत. कोविड काळातल्या बॉडीबॅग खरेदी प्रकरणात kishoripednekar यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला, तर अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी ravindrawaikar यांची चौकशीही करण्यात आली. पाहुयात नेमकं घडलंय काय. करून घेतली, हा आरोप सोमय्यांनी केलाय.
मी एकनिष्ठ बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. त्याच पद्धतीने उद्धव साहेबांवर आमची निक्षम भक्ती आहे की अशा चांगल्या माणसांना सतवणं किंवा हे करणं हे चुकीचं आहे आणि त्यामुळे माझा स्टँड हा कायम आहे आणि त्यामुळे मला जेवढा त्रास देता येईल तेवढं ते देतात आहे. परंतु मी कुठलीच गोष्ट कायद्याच्या कक्षेत राहून केलेली आहे, कुठलीही गोष्ट गैर केलेली नाही. 500 कोटीचा भ्रष्टाचार म्हणून त्यात तक्रार केली होती की ज्याच्यामध्ये तथ्य नाही, तथ्यहीन असं. आणि मला त्याने मागच्या वेळेला बोलवलं होतं, पण अधिवेशन चालू होतं आणि माझं एक्सप्लेनेशन तो किती खोटा आहे मी हे त्यांना सांगून दिलेलं आहे. पण एखादा मनुष्य खोटा आणि विकृत असेल ते त्याला लिंग पिसाटच म्हटलं पाहिजे अशा माणसाला की जो समाजामध्ये पडलेला आहे, म्हणजे तो मनुष्य किती विकृत असेल. हा असा विकृत मनुष्य लोकांना त्रास.
संजय राऊतचे पार्टनर सुजित पाटकर जेलमध्ये गेले, आता kishoripednekar आणि नंतर आणखीन 3 नेते.
ईडीचा कायदा 2005 मध्ये आला, 2014 पर्यंत 2200 गुन्हे दाखल झाले. 2200 गुन्ह्यात अनेक नेत्यांची चौकशी झाली. तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी येत नव्हतं, आता डोळ्यात पाणी काय येतं? कारण घाबरतात. हे डरपोक लोक आहे, यांना भीती वाटते की आपलं बिंग फुटलं तर काय होईल. तर हे तर स्वाभाविक आहे, कर नाही त्याला डर नाही.
ना कोविडचं हे थोडं गंभीर घेण्यासारखं प्रकरण तर निश्चितच आहे. कोविडमध्ये पाहिलं तर अनेकांचे प्राण जात असताना अनेकांनी आपली दुकानदारी कशी चालेल याच्याकडे लक्ष केंद्रित केलं होतं, हे अनेक ठिकाणी दिसून आलेलं आहे.
ठाकरे गट आणि विरोधकांकडून ईडी आणि सीबीआय सारख्या केंद्रीय तपास यंत्रणांच्या गैरवापराचा यापूर्वीही आरोप करण्यात आलाय. त्यातच आता मुंबई महापालिकेशी संबंधित प्रकरणं काढून ऐन महापालिका निवडणुकांच्या तोंडावर ठाकरेंची आणखी कोंडी करण्याची सत्ताधाऱ्यांची रणनीती स्पष्टपणे दिसते. Bureau report, Saam TV news.